नमस्कार, मी सुनीता. याआधी तुम्ही पालकची भाजी बऱ्याच वेळा खाल्ली असेल, पण एकदा अशी माझ्या पद्धतीने पालकची भाजी बनवून बघा. अगदी गॅरंटी देऊन सांगते, न खाणारे सुद्धा पालकची भाजी खाल्ल्याशिवाय राहणार नाहीत. रेसिपी खूप साधी सोपी आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. व तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा व बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
डाळ पालकची भाजी बनवण्यासाठी इथे आपण कुकर घेतला आहे आणि ही भाजी आपण कुकरलाच शिजवून घेणार आहोत. तर 2 चमचे तुरीची डाळ घेतली आहे, 2 चमचे मुगाची डाळ घेतली आहे, 2 चमचे हरभरा डाळ घेतली आहे, 2 चमचे उडीद डाळ घेतली आहे, 2 चमचे मसूर डाळ घेतली आहे. अशा डाळी घालून पालकची भाजी बनवली की ती खायला अतिशय सुंदर लागते. आता या डाळी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता 1 पेंडी पालक असा बारीक चिरून घेतला आहे आणि स्वच्छ धुवून सुद्धा घ्यायचा आहे. आता हा पालक सुद्धा या कुकरमध्येच घालून घ्यायचा आहे. अशा डाळी व पालक घालून जर डाळ पालकची भाजी बनवली तर अतिशय सुंदर तर लागतेच, पण तुमची मुले जर डाळी किंवा पालकची भाजी खात नसतील तर या पद्धतीने तुम्ही डाळ पालकची भाजी बनवून मुलांना नक्की खाऊ घाला, मुले खूप आवडीने खातील. त्यानंतर आता 5 ते 6 हिरव्या मिरच्या चिरून टाकायच्या आहेत. 1 मोठा टोमॅटो असा रफली चिरून घेतला आहे. 1 चमचा मीठ घालायचे आहे. आणि आता डाळी व पालक छान शिजण्यासाठी 1 तांब्याभर पाणी घालायचे आहे व झाकण लावून मीडियम गॅसवर 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ व पालक छान शिजते. कुकरच्या 2 शिट्ट्या करून कुकर पूर्ण थंड झाला आहे. कुकर असा थंड करून घ्यायचा आहे. इथे आपली भाजी छान शिजली आहे आणि याच्यातील डाळीसुद्धा छान शिजल्या आहेत. आता पळीने किंवा मॅशरच्या मदतीने ही डाळ आणि पालकची भाजी थोडीशी घोटून घ्यायची आहे, म्हणजे भाजीला घट्टपणा येतो आणि भाजी खाताना छान लागते. कधी कधी काय होतं तर मिक्सरला भाजी बारीक करून घेतली जाते आणि ती भाजी खाताना छान लागत नाही. तर बघा, फक्त इथे मी पळीने 1 मिनिटभर भाजी घोटून घेतली तरीसुद्धा ही भाजी छान दाटसर दिसत आहे. त्यामुळे अशी भाजी कुकरला 2-3 शिट्ट्या करून शिजवून घ्या, म्हणजे ती पळीने घोटली की लगेचच घोटली जाते. आता घोटलेली भाजी अशी एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे, म्हणजे आपण या कुकरमध्येच भाजी फोडणीला देणार आहोत, म्हणजे आपल्याला भांडी जास्त खराब करायची गरज पडणार नाही.
त्यानंतर आता या कुकरमध्ये थोडेसे पाणी घालायचे आहे आणि हा कुकर विसळून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी किंवा डाळ चिकटलेली असते ती निघून येईल. आणि आता भाजीला फोडणी देण्यासाठी कुकर छान गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये 1-2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालायची आहे आणि ही मोहरी छान फुलून द्यायची आहे. मोहरी छान फुलली की भाजीला कडवटपणा येत नाही आणि मोहरीचा वास सुद्धा भाजीला सुंदर लागतो. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर इथे मी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. असा ठेचून लसूण घातला म्हणजे भाजीला चव खूप छान येते. 2 सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. 7-8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. पाव चमचा हळद घालायची आहे. आणि जोपर्यंत फोडणीचा वास छान येत नाही तोपर्यंत आपल्याला ही फोडणी छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. 1 चमचाभर लाल तिखट घालायचे आहे. लाल तिखट घालणे ऑप्शनल आहे, पण थोडीशी ही भाजी तिखट असली की छान लागते. आणि आता मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. जर अशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातली तर त्याचा फ्लेवर खूप छान येतो आणि भाजी खाताना खूप सुंदर लागते. तर अशी फोडणीमध्ये कोथिंबीर नक्की घालून बघा. आणि आता ही शिजवून घेतलेली डाळ पालकची भाजी घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ घालायचं आहे. आपण सुरुवातीला 1 चमचा मीठ घातलं आहे, त्यामुळे 1 चमचाच पुन्हा मीठ घालायचं आहे. 4 चमचे चिंचेचा कोळ घेतला आहे. चिंच रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून ती हाताने बारीक चुरून घेतली आहे आणि त्याचा कोळ काढून घेतला आहे. असा चिंचेचा कोळ घालून जर भाजी बनवली तर भाजी खाताना खूप सुंदर लागते. हे आता मिक्स करायचं आहे आणि तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये एक गुळाचा खडासुद्धा घालू शकता. लिंबा एवढा गुळाचा खडा घाला म्हणजे भाजीला चव आंबट गोड तिखट अशी येईल. पण माझ्या घरात गोड भाजी आवडत नाही म्हणून मी गूळ घालणार नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अवश्य घाला. आणि आता फुल गॅसवरच या भाजीला छान उकळी येऊन द्यायची आहे. तर बघा, जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, अशी आपण मीडियम भाजी बनवायची आहे. तुमच्या घरामध्ये जर पालक किंवा डाळी खात नसतील तर अशा प्रकारे डाळ पालकची भाजी नक्की बनवून बघा. अगदी गॅरंटी देऊन सांगते की सर्वजण आवडीने खातील आणि त्यानिमित्ताने आपल्या शरीराला व सर्वांच्या शरीराला भरपूर कॅल्शियम प्रोटीन भेटेल. तर बघा, भाजीला छान खळखळून उकळी आली आहे.
अशा पद्धतीने ही भाजी खळखळवून उकळून घ्यायची आहे, म्हणजे अतिशय सुंदर लागते. आणि बघा, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, या पद्धतीने भाजी ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही ही भाजी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. 4 ते 5 मिनिटेच ही भाजी अशी फुल गॅसवर उकळवून घ्यायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आणि बघा, ही भाजी अजून थोडीशी थंड झाली की अजून घट्ट दिसते. तर इथे ही भाजी थंड झाली आहे आणि छान घट्ट सुद्धा झाली आहे आणि रंग सुद्धा खूप सुंदर आला आहे. अगदी बघूनच ही भाजी कधी खाईन असे झाले आहे. अतिशय सुंदर चवीची ही भाजी तयार झाली आहे. तुम्ही एकदा अशी डाळ पालकची भाजी नक्की बनवून बघा. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. भातासोबत खायला तर खूपच सुंदर लागते. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.